नमस्कार. तुम्हाला सर्वप्रथम या देशाच्या राज्यघटनेचे शिल्पकार महामानव विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि हा व्हिडिओ या देशातील तमाम लोकांना समर्पित करतो ज्यांना जगण्याचा अधिकार नव्हता, तो अधिकार ज्या महामानवानं मिळवून दिला आणि माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणाऱ्या या महामाणसांना पुन्हा एकदा वंदन करतो आणि हा व्हिडिओ चालू करतो. पाच हजार वर्षापासून खितपत पडलेल्या समाजाले न्याय द्यायचं काम ज्या महामानवानं केलं आणि या देशात जगत असताना कितीकही वाईट अवस्था स्वतःवर आली तरी किंचितही न डगमगलेल्या माणसाला मी पुन्हा एकदा सलाम करतो. कारण आता देशात लोकशाही असून सत्तेच्या विरोधात लोक बोलू नाही शकत, पण त्या माणसांनी त्या इंग्रजांनाही वटणीवर आणण्याचं काम केलं आणि या देशातील समाजव्यवस्था ज्यांनी ही चार वर्ण व्यवस्थेत विभागून टाकली होती त्यांनाही जाग्यावर आणण्याचं काम एका माणसाने केलं. त्या माणसाचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि त्यांची जयंती कशी असायला पाहिजे तर बेपोट्यो, ठीक आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डोक्यावर घेऊन दारू पिऊन नाचू नका. ठीक आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डोक्यावर घेऊन नाचण्याची वस्तू नाही आहे. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर ही डोक्यात घेण्याची गोष्ट आहे, हे आताच तुम्ही समजून घ्या. ठीक आहे, येणारा काळ खतरनाक आहे, पण त्यांनी ज्या अवहेलना या समाजाच्या या व्यवस्थेच्या भोगल्या त्या तुम्हाला भोगण्याचं काम आता येऊन नाही राहिलं. पण त्या माणसाचे जे कष्ट त्यावेळेस त्यांनी केले आणि ज्या हाल अपेक्षा भोगल्या, ठीक आहे, तुमचे चांगले दिवस आणून ठेवले या देशातल्या सर्व समाजासाठी, ठीक आहे, या देशातल्या सर्व लोकांसाठी काम एका माणसाने केलं. कोणताही जातीभेद नाही, कोणतीही वर्णव्यवस्था नाही. आणि ज्या ग्रंथाने वर्णव्यवस्था सांगितली मनुस्मृती, त्या ग्रंथाचं दहन सुद्धा करण्याची हिंमत एकाच महामाणसात होती, तो म्हणजे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. साधं काम नाही बे का ज्या ग्रंथात या वर्णव्यवस्थेचे चार वर्ण मांडले, जाती व्यवस्था मांडली, त्याले आग, त्याच्या बुडाले आग लावायचं काम एका माणसाने केलं, म्हणजे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि म्हणून आम्ही या माणसाचे विचाराचे पुढारी आहे, म्हणून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर डोक्यात घेऊन फिरत असतो आणि लोकांना सांगत असतो.
का माणूस म्हणून जगाचं असाल तर कसं जगावं. ज्या देशाचं संविधान दहाच वर्ष टिकन अशी अमेरिका हे म्हणत होती, का या देशाचं लिहिलेल्या संविधानावर दहा वर्ष जरी हा देश चालला तरी बेहत्तर म्हणे, पण पंच्याहत्तर वर्ष झाले आजही या देशाच्या संविधानावर हा देश चालून राहिला. आणि तेव्हा जेवढे काही शिकलेले लोक होते त्याच्यात एकमेव माणूस होता ज्याला शंभरपेक्षा जास्त देशाच्या संविधानाचा अभ्यास होता. म्हणून महात्मा गांधीजी, वल्लभभाई पटेल, पंडित जवाहरलाल नेहरू यांना माहीत होतं का या देशाचं संविधान एकमेव आणि एकच माणूस लिहू शकते, ते म्हणजे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर, दुसरा माणूस तोडीचा नाही. म्हणून भारत पाकिस्तानची फाळणी झाल्यावर जेव्हा ठीक आहे बांगलादेश, आताचा बांगलादेश पाकिस्तानच्या वाटणीला गेला होता आणि तिथून निवडून आले होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. फाळणी झाल्यावर तो भाग ठीक आहे पाकिस्तानला गेला आणि इनडायरेक्टली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे पाकिस्तानच्या संविधान सभेचे अध्यक्ष सदस्य झाले होते. त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला, नंतर खाली होते. मग खाली असल्यावर या देशातल्या महात्मा गांधीजी म्हणते का या माणसाशिवाय या देशाचं संविधान बनू शकत नाही, त्यांना संविधान सभेवर घ्या. हे लक्षात ठेवा, शिकणाऱ्या आणि ज्ञानी लोकांची ही ओळख आहे का त्याच्याशिवाय काही ठिकाणी घोडं लटकते आणि व्यवस्थेला ठीक आहे त्याच्या पायापाशी माथा टेकवावा लागते. म्हणून डॉक्टर मनमोहन सिंगासारखे लोकसुद्धा अर्थतज्ञ होऊन गेले. रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर असताना त्याले देशाचा अर्थमंत्री करावं लागलं असतं. म्हणून शिका आणि मोठे व्हा. ठीक आहे, या देशाचं संविधान लिहिलं आणि त्या संविधानातून सर्व समाजांना न्याय देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. म्हणून कोई चीख कर चला गया, कोई चिल्ला कर चला गया, एक लड़का स्कूल के बाहर बैठकर हिंदुस्तान की तकदीर लिख कर चला गया. म्हणून आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काय केलं, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशातील महिलांना न्याय द्यायचं काम केलं. काय दिलं महिलांना? महिलांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, पुरुषांसोबत शिक्षणाचा अधिकार दिला संविधानातून. या देशातील महिलांना समान कामासाठी समान वेतन. एखादी पोरगी पी एस आय लागली ना, एखादा पोट्ट पी एस आय लागलं तर दोघाले बेचाळीस हजार, पुरुषाले बेचाळीस हजार असेल तर पोरीले बेचाळीस हजार पगार भेटत. समान कामासाठी समान वेतन. जर स्त्री गर्भवती राहिली आणि डिलिव्हरी झाली तर तिला मॅटर्नरी लीव्ह, बाळंतपणाच्या रजा, ठीक आहे, त्या रजा सहा महिन्याच्या सुट्टीचा कायदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पगारी सुट्ट्या अशाही नाही. त्याच्यानंतर या महिलांना जर नवऱ्यासोबत पटत नसाल तर तुम्ही तलाक घेऊ शकता, तलाकचा कायदा. त्याच्यानंतर जर महिला ही कमवून आणत नसन आणि घरी हाऊस म्हणून राहत हाऊसवाईफ म्हणून राहत असन आणि तिला जर ठीक आहे तिनं जर तलाक घेतली तर तिला नवरा पोटगी देईन, त्या पोटगीबाबतच्या शिफारशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केल्या. त्याच्यानंतर या महिलांना भारतातल्या जेवढ्याही महिला आहे राज्यघटना लिहिली तेव्हाच सांगितलं का एकवीस वर्षाच्या वरील सर्व महिला व पुरुषांना सर्व नागरिकांना मतदानाचा अधिकार दिला. युरोपातल्या आणि अमेरिकेतल्या बायकांना सुद्धा आंदोलन करू करू मतदानाचा हक्क घ्यायला लागला, पण भारतातल्या स्त्रियांना मतदानासाठी आंदोलन करण्याची गरज पडू नाही दिली. ठीक आहे, ते काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. जे ओबीसी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना नाव बोटं ठेवते, जे म्हणलं मी, हा सर्व नाही म्हणलं, ठीक आहे. अनेक ओबीसींना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजला नाही, त्यांनी समजून सांगायचं काम करतो. बाबू रे ठीक आहे, तू कोण होय पहिले समजून घे. या ब्राह्मणानं या देशात चार वर्णवादी व्यवस्था उभी केली, ब्राह्मण, शूद्र, क्षत्रिय आणि ठीक आहे वे ब्राह्मण, वैश्य, क्षत्रिय आणि सगळ्यात खालतं व्यवस्था म्हणजे शूद्र. मग शूद्र म्हणजे कोण? तर शूद्र म्हणजे या देशातले जेवढे ओबीसी आहे, ज्याला आपण अदर बॅकवर्ड क्लास म्हणतो, ते सगळे शूद्र आहे. आणि त्याच्यात एक अस्पृश्य कम्युनिटी होती का ज्याला स्पर्शही या देशातल्या वर्णव्यवस्थेतले जे वरचे तीन वर्ण आहेत त्यांना मान्य नव्हता. जर ते रस्त्यानं चालले असन या देशातले ब्राह्मण आणि बाजूनं जर अस्पृश्य चालला असन तर त्याला खाली बसा लागे, त्याला रस्त्यावर थुकता येत नव्हतं तर त्याले सोबत मडकं वागवा लागेल, त्या मडक्यात थुका लागे. रस्त्यानं चालते तर रस्ता खराब होते म्हणून शिंदीच्या झाडाच्या पांचोळ्या कमरीले बांधा लागत होत्या आणि त्या शिंदीच्या झाडाच्या ज्यानं फळा बनवते त्या शिंदीच्या झाडाच्या अनुकुचीदार फांद्या मांडीले रुतत होत्या तर मांड्या रक्तावून जात होत्या, अशी व्यवस्था होती. त्याच्यानंतर भाऊ ठीक आहे, सार्वजनिक विहिरीवरचं तळ्यावरचं पाणी पाणी सुद्धा पिऊ दिल्या जात नव्हतं रे. अशी व्यवस्था करून ठेवली या देशाची. आणि हे कशात लिहून ठेवलं? ते मनुस्मृती सारख्या ग्रंथात लिहून ठेवलं. त्या मनुस्मृतीच्या बुडाले आग लावायचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. आणि म्हणून ही व्यवस्था कुठंतरी मिटली पाहिजे आणि या देशातल्या ओबीसींना तुम्ही कोण आहे हे माहीत पडलं पाहिजे, म्हणून त्या ओबीसीसाठी स्पेशल एक ग्रंथ लिहिला, त्याचं नाव आहे हु वेअर शूद्राज. आणि दुसरा ग्रंथ लिहिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी का या देशात त्या शूद्रमध्ये जे अस्पृश्य होते त्याच्यावर किती अन्वयित अत्याचार झाले आणि ते कोण होते, त्यासाठी the untouchable नावाचा ग्रंथ लिहिला.
अबे या देशामध्ये शिकलेला माणूस का करू शकतो? ज्याला कायद्याचं ज्ञान आहे, अभ्यास आहे. ठीक आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इतिहासकार, अर्थतज्ञ, ठीक आहे, भाषातज्ञ, ठीक आहे, त्याच्यानंतर या देशात ठीक आहे राज्यघटनेचे, पॉलिटिक्सचे, ठीक आहे, तज्ञ. एका माणसाचं किती विषयावर प्रभुत्व असावं, असा अफलातून माणूस म्हणजे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. अबे इंग्लिशमध्ये लिहिलं, मराठीत लिहिलं, पण एक ग्रॅमॅटिकली चूक नाही आहे. आणि इंग्रजाची अवकात नाही झाली का एक पोलीस केस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरावर टाकाव. ठीक आहे, एवढं कायद्याचं प्रचंड नॉलेज त्यांना होतं. इंग्रजायले शहाणपण सांगणारा माणूस म्हणजे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. इंग्रजायले शहाणपण. म्हणून या देशामध्ये ठीक आहे, जेव्हा ते एकोणीसशे एकवीसले म्हणजे इथून वीसले गेले आणि एकवीसले इकॉनॉमिकची पीएच डी लंडनमध्ये करत होते, इकॉनॉमिकची डी एस सी नावाची पदवी तिथं घ्यायला गेले, तेव्हा त्यांनी एक प्रॉब्लेम ऑफ the rupees नावाचा एक थेसिस सादर केला. त्या थेसिसमध्ये लिहि म्हणते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर का तुमच्या देशात जशी मध्यवर्ती बँक आहे, जे सगळे बँकावर कंट्रोल ठेवते, इच्छा पैशावर कंट्रोल ठेवते, महागाईवर कंट्रोल ठेवते, तशी आमच्याही देशात एक मध्यवर्ती बँक असली पाहिजे. जशी तुमच्या देशात आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंग्लंड, तशी आमच्याही देशात द्या बनवून, अशी मागणी करणारा पहिला माणूस म्हणजे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. त्यानं मागणी केली आणि मागणी केल्याच्या नंतर मग एकोणीसशे सव्वीसले इंग्रज ठीक आहे हिल्टन यंग कमिशन नेमते रिझर्व्ह बँकेबाबत. एकोणीसशे चौतीसले या देशात रिझर्व्ह बँकेचा कायदा इंग्रज करते आणि एक एप्रिल एकोणीसशे पस्तीसले रिझर्व्ह बँकेची स्थापना या भारतात होते. त्याच्यानंतर बांगलादेशची बँक, पाकिस्तानची बँक म्हणून काम केलं या रिझर्व्ह बँकेनं. आणि आता तुमच्यापाशी ज्या कडकड नोटा आहे ज्याच्यावर लिहून आहे भारतीय रिझर्व्ह बँक, त्या नोटा कोण छापते? ते रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया छापते. ते रिझर्व्ह बँक स्थापने छापण्याच्या त्या स्थापनेच्या पुढाकारात आणि त्याची पहिली मागणी करणारा माणूस होता डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. मुकनायक नावाचा पेपर काढला. काहून नाव मुकनायक दिलं? कारण ज्या समाजाले माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नव्हता, या देशात माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नव्हता, आणि माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नव्हता तर त्याला बोलण्याचा अधिकार कुठून राहील भाऊ? तर अशा मुका लोकांचा नायक म्हणून काम करा. आणि त्या मूकनायकावर तुकाराम महाराजाचे वचन राहत होते. कारण या इथल्या ब्राह्मणवादी व्यवस्थेनं ठीक आहे तुकाराम महाराजांना सुद्धा गालबोट लावलं आणि त्यांची अभंग गाथा इंद्रायणीच्या डोहात बुडायला लावली होती. म्हणून विद्रोही तुकाराम होता. आणि म्हणून तुकाराम महाराज आले महात्मा ज्योती म्हणून तुकाराम महाराज आले महात्मा ज्योतिबा फुलेंना, तुकाराम महाराजांना, संत कबीरांना आणि गौतम बुद्धांना गुरु मानत होते, गुरुस्थानी मानत होते. आणि म्हणून मूकनायकाच्या वर्त ज्या टॅगलाईन येत होत्या अभंग गाथेच्या, त्या तुकडो ठीक आहे तुकाराम महाराजाच्या राहत होत्या.
हे लक्षात घ्या का तो पेपर हा मुक्या लोकांचा नायक होता. मुक्या लोकांना न्याय द्यायचं काम इथं केलं. ठीक आहे. काहून महात्मा ज्योतिबा फुलेंना गुरु मानत होते? कारण महात्मा ज्योतिबा फुलेंनी अस्पृश्यता खतम करण्यासाठी या ब्राह्मणोत्तर चळवळीची सुरुवात महात्मा ज्योतिबा फुलेंनी केली. आणि महात्मा ज्योतिबा फुलेंनी आपल्या घरचा पाण्याचा हौद पहिल्यांदा अस्पृश्यांसाठी खुला केला. सतीबंदी कायदा झाला होता. सतीबंदी कायदा झाला असताना विधवा महिला सती जाणं बंद झाल्या तर त्या त्याच्यावर वाईट नजरा पुरुषाच्या परपुरुषाच्या पुरू नये, ठीक आहे, ती त्याच्यावर पडू नये म्हणून त्यांना विद्रूप करायचं, मग त्याचं टकलं करायचं, त्याला केशवपण म्हणे. तर त्या विद्रूप दिसाच्या. आणि म्हणून मग आता ही प्रथा कुठंतरी बंद झाली पाहिजे म्हणून महात्मा ज्योतिबा फुलेंनी पुण्यातल्या सगळ्या नाव्यांना एकत्र केलं आणि त्यांना समजून सांगितलं ही वाईट प्रथा ही बंद झाली पाहिजे म्हणून, ठीक आहे, नाव्याचा संप घडून आणला. स्त्रियांच्या शैक्षणिक उद्धारासाठी महात्मा ज्योतिबा फुलेंनी पहिले आपल्या पत्नीला शिक्षित केलं आणि त्याच्यानंतर आठ मुलींची पहिली शाळा पुण्याच्या भिडेवाड्यात अठराशे अठ्ठेचाळीसले चालू केली आणि स्त्रीचा उद्गार उद्धार करण्याचं काम महात्मा ज्योतिबा फुलेंनी केलं. आणि त्या क्रांती ज्योती ज्ञानज्योती सावित्रीबाईंना सलाम करतो आणि महात्मा ज्योतिबा फुलेंना सलाम करतो, मानाचा मुजरा करतो की त्यांनी या भारतातील स्त्रियांना शिक्षणाची दालने उघडे करून दिली आणि ते काम पुढे न्यायचं काम आणि त्याचा वसा घ्यायचं काम कोण केलं सर, तर ते या महामानवानं केलं. म्हणून अनेक पेपर काढले, जनता, प्रबुद्ध भारत, बहिष्कृत हितकारणी असे पेपर काढले. सिद्धार्थ आणि मिलिंद कॉलेजची स्थापना पुणे आणि मुंबईत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केली. शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना केली, मजूर पक्षाची स्थापना केली, त्याच्यानंतर समता सैनिक दलाची स्थापना केली. या देशामध्ये ठीक आहे दोन वेळचं अन्न गरीब लोकांना भेटत नव्हतं, उपासमारीनं लोक मरत होते. अमेरिकेतून पी एल चारशे ऐंशी कराराअंतर्गत सल्ला डुकणारे डुकराले टाकणारा सल्ला लालवाला मिलो गहू भारत सरकार आयात करत होती. या देशात मग इंदिरा गांधींना हरित क्रांतीची घोषणा केली. पण ती हरित क्रांती कशामुळे यशस्वी झाली माहित आहे? ती यशस्वी झाली भाक्रा नांगल धरण, दामोदर विकास खोरे प्रोजेक्ट, ठीक आहे, त्याच्यानंतर बिया सतलज नदीवर मोठं धरण, तिथून जगातला भारतातला सर्वात मोठा इंदिरा गांधी कॅनल, नागार्जुन सागर, जायकवाडी प्रोजेक्ट, हे जे मोठाले धरण आहे, भारतातला सर्वात मोठा बहुउद्देशीय प्रकल्प आहे भाक्रा नांगल. ह्या कोणाच्या सुपीक डोक्यातून बाहेर पडला तर या देशाची जलनीती सांगणारा पहिला माणूस म्हणजे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर आहे, ज्यांनी सांगितलं का उत्तर भारतातल्या बारामाही नद्या दक्षिण भारतातल्या नद्याले जोडल्या तर त्याही बारामाही होऊ शकते, भारतातली साठ सत्तर टक्के जमीन सिंचनाखाली येऊ शकते आणि भारत अन्नधान्यानं स्वयंपूर्ण होऊ शकते.
हे ज्या माणसाने सांगितलं, ज्याचं डोकं पोचत नाही, त्याच्या पड्याल अफाट बुद्धिमत्तेचा माणूस होता डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. म्हणून ठीक आहे, हे लक्षात घ्या का या देशातले ओबीसी, ठीक आहे, काही संविधानाचा विषय आला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विषय आला का मान्य करायला तयार नाही. त्यांना मी सांगतो का तुम्हाला जे सत्तावीस टक्के भेटलं त्याच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेत कलम तीनशे चाळीस लिहून ठेवलं. काय या देशाचे राष्ट्रपती इतर मागासवर्गीय प्रवर्गाच्या शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपणाचा अभ्यास करण्यासाठी या देशामध्ये एखादं आयोग स्थापन करेल. म्हणजे एस सी एस टीला तर आरक्षण दिलं होतं, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तेव्हा संविधान सभेत म्हणे का एस सी एस टी व्यतिरिक्त या देशातील जे उच्चवर्णीय लोक आहे याच्या मनात एक मोठा समाज जो शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेपणा आहे, त्याला समाजात ठीक आहे मान सन्मान तर भेटत नाहीच, पण त्याला शिक्षणाचाही अधिकार नाही, त्याला तो भेटला पाहिजे. तर त्याच्यावर तेव्हा टीका झाली, टिप्पणी झाली, तरी त्यानं राज्यघटनेत लिहून ठेवलं. म्हणून एकोणीसशे त्रेपन्नले काका कालेकर, त्याच्यानंतर एकोणीसशे एकोणनव्वदले ठीक आहे मोरारजी देसाई पंतप्रधान झाले, तेव्हा त्यांनी मंडल आयोगाची स्थापना केली. आणि एकोणीसशे एकोणसत्तरले आणि एकोणीसशे एकोणनव्वदले ठीक आहे एकोणीसशे एकोणनव्वदले तेव्हा ठीक आहे ए भाऊ तेव्हा मंडल आयोगाच्या शिफारशी लागू केल्या व्ही पी सिंग सरकारनं आणि या देशातल्या ओबीसींना शैक्षणिक आणि नोकऱ्यामध्ये सत्तावीस टक्के आरक्षण भेटलं. हे लक्षात घ्या. अजून तुम्हाला राजकीय आरक्षण पाहिजे असून ओबीसीले तर तुम्हाला लढावं लागन, तुमची जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे. ठीक आहे, या देशात ढोरं मोजते, डुकरं मोजते, गधे मोजते, वाघ मोजते, हत्ती मोजते, पण तुम्हाला मोजून नाही राहिलं सरकार. म्हणून थोडेसे जागे व्हा आणि आपल्या घरात दोन फोटो लावा, एक छत्रपती शिवाजी महाराजांचा आणि दुसरा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. कोणताही राजकीय माणूस घरात आला तर त्याने विचार केला पाहिजे का साल हे इकल्लं होय का तिकल्लं होय, याच्यासोबत बोलू तर कसं बोलू. ठीक आहे, म्हणून हे समजून घ्या, खतरनाक आहे, साधं काम नाही आहे. ठीक आहे, अख्खं आयुष्य आपल्या समाजाच्या उत्थानासाठी घालवलं. ठीक आहे, जेव्हा फॉरेनवरून लॉची डिग्री करून आली या देशात तेव्हा ते इंग्रज म्हणे का you are best lawyer in India, तुम्ही भारतातले महान ठीक आहे कायदा तज्ञ आहे, का तुम्ही वकिली करता, न्यायाधीश व्हा मुंबई हायकोर्टात, शाही आयुष्य जगा, बंगला देतो, गाडी देतो, सब देतो. पण ऐकलं नाही. म्हणे माझा समाज पाच हजार वर्षापासून खितपत पडला आहे, त्याला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार नाही, जोपर्यंत मी त्याला माणूस म्हणून जगण्याचा अधिकार देणार नाही तोपर्यंत चोट्टो तुमची लाचारी पत्कारणार नाही. नाही पत्कारली. मग बायको प्रपंच होता तो चालवाचा होता, तर त्याच मुंबई हायकोर्टात वकिली केली, सिडनीहॅम कॉलेजमध्ये नोकरी केली.
आणि प्रपंच चालवला. याच्यासारख्या बायका नाही टाकल्या अर्ध्यातून, शेवटपर्यंत नेला प्रपंच. आणि मग या समाजाला न्याय द्यायचं काम केलं जेव्हा त्याच्याकडं या देशाच्या राज्यघटना समितीच्या मसुदा समितीचं अध्यक्षपद आलं. इतकं साधं सोपं काम नाही ना भाऊ हे. म्हणून ठीक आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शाळेत जात होते तर बाहेर बसवल्या जात होते. शाळेतल्या माठातलं पाणी पिण्याचा अधिकार नव्हता, अशा परिस्थितीत शिकले भाऊ. म्हणून आताच्या समाजानं समजून घ्या कशासाठी नारा दिला, शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. हा काय म्हणते वामनराव कर्डक, हा भीमा तुझ्या विचाराचे पाच लोक असते, तलवारीच्या तयाचे न्यारेचं टोक असते. हा खरंच न्यारे असते ना. आता काय वाटून टाकले आहे सब जिकडे तिकडं. ठीक आहे, ते तिकडं ओढते, हे इकडं ओढते. आहे मग भीम के लगते जिगर, आधे इधर आधे उधर. त्याच्यासाठी तर चांगलीच गोष्ट आहे. म्हणून ठीक आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजणं इतकं साधं आणि सोपं काम नाही आहे. ठीक आहे, बाकीचं अनेक वेळा व्हिडिओ घेतले, तुम्ही मागचे व्हिडिओ आपले पाहू शकता, त्याच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संपूर्ण इतिहास मी सांगितला आहे. ठीक आहे, आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात काय, ए ए लक्ष द्या, शंभर दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस सिंह होऊन जगा. हे लक्षात घ्या, मी का सांगून राहिलो. ठीक आहे, असं किड्या माकुड्यासारखं जगण्यापेक्षा एक दिवस, ठीक आहे, शेळ्या शेळीसारखं जगण्यापेक्षा सिंहासारखं जगा. आणि एकमेव माणूस आहे, अनेक राजे होऊन गेले या देशात, अनेक राजे या जगात होऊन गेले. काय केलं त्यांना, त्यांना आपलं राज्य छत्रपती शिवाजी महाराज सोडून सगळ्या राजांनी का केलं, तर या देशातल्या त्याच्या राज्यातल्या माणसांना गुलाम करण्याचं काम केलं. गुलाम करून आपलं राज्य मोठं केलं आणि प्रस्थापित केलं. ठीक आहे, अन्वयित लोकांवर अत्याचार केले, त्यांना मारून आपलं राज्य वाढवलं. पण एकमेव माणूस आहे, एकमेव महामानव आहे ज्याला राज्य निर्माण करायचं नव्हतं, पण या देशातल्या गुलाम लोकांना माणूस करण्याचं काम कोण केलं असेल तर ते केलं डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. एकमेव माणूस आहे जगात, एकमेव माणूस आहे जगातलं सगळ्यात मोठं धर्मांतर एकही रक्ताचा थेंब न सांडवता करणारा माणूस म्हणजे डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर. म्हणून या भीम जयंतीला मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारसरणीला सलाम करतो. अनेक व्हिडिओच्या माध्यमातून मी अफलातून माहिती तुम्हाला सांगितली आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार पेरण्याचं काम मी महाराष्ट्रभर करतो. त्याच्यामुळे माझ्या टीका टिप्पणी होते, पण एका ओबीसी समाजाचा आहे आणि म्हणून माझा ओबीसी समाज सुधारला पाहिजे आणि त्याच्या डोक्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, ठीक आहे, सावित्रीबाई फुले, छत्रपती शाहू महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, कर्मयोगी गाडगे महाराज, जगद्गुरू तुकाराम महाराज त्यांच्या डोक्यात पेरण्याचं काम आणि या वारकरी संप्रदायांचा विचारसरणीचा, समतेचा, एकतेचा संदेश या महाराष्ट्रभरातल्या तमाम जनतेला द्यायचं काम मी करतो. म्हणून तू हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है तू इंसान बनेगा. एवढंच मी या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्त सांगीन. आपल्या माणसात माणुसकी पेरा, ठीक आहे, आपल्या पोराईत माणुसकी पेरा. आपले पोट्टे दंगलीत गेले नाही पाहिजे, आपले पोट्टे शिकून मोठे झाले पाहिजे आणि शिकून माणूस झाला पाहिजे, हे सर्वात महत्त्वाचं काम आहे. तो माणूस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांसारखा असावा. ठीक आहे. एक छत्रपती शिवाजी महाराजांच्या चार लाईनी सांगतो. अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, पुन्हा एकदा या राष्ट्राला जिजाऊचा शिवबा पाहिजे. ठीक आहे, पण त्या शिवबाच्या हातात शिवबाच्या हातात तलवार नाही पाहिजे, त्याच्या हातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारसरणीचा पेन पाहिजे, हातात संविधान पाहिजे आणि त्याच्या तलवारीला, ठीक आहे, त्याच्या तलवारीला त्याच्या तलवारीला समानता, एकता आणि बंधुतेची धार पाहिजे. एवढंच मी बोलीन आणि एवढं बोलून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.